आज महाविकास आघाडीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या या बैठकीसाठी उपस्थित असलेले राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे नेते आदरणीय संभाजीरावजी पाटील साहेब शिवसेनेचे उभाटा जिल्हाध्यक्ष बालाजीरावजी रेड्डी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष चंद्रकांतजी मध्ये उपस्थित तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख नेते पहिल्यांदा आपल्या सर्व चॅनलचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी विलास सेटे यांची नगरपालिकेच्या अध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवड निवडणूक लढवावी असं एकंदरीत आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी निश्चित करण्यात आलेलं आहे आणि महाविकास आघाडी म्हणून अहमदपूर नगरपालिकेवरती या ठिकाणी निश्चितपणे महाविकास आघाडीची सत्ता या ठिकाणी येईल अशा पद्धतीनं सर्वच उमेदवार अतिशय सक्षम धोकाभिमुख आणि अहमदपूर नगरपालिकेचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी उभं करण्यात आलेले आहेत तेव्हा आपल्या माध्यमातून अहमदपूरच्या सर्व सुजान मतदारांना या ठिकाणी मी विनंती करणार आहे की आपण खऱ्या अर्थाने अहमदपूरचा विकास करण्यासाठी उमेदवार बघत असताना आणि आपलं अमूल्य मतदान देत असताना अत्यंत चारित्र्य संपन्न विकासाची भूक असणारे विकासभिमुख असणारे असे उमेदवार महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही दिलेले आहेत आपला आशीर्वाद रूपी आपलं सहकार्य आपलं अमूल्य मतदान आमच्या पाठीशी उभं करावं अशी मी आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना विनंती करणार आहे बाकीच्या बाबतीत आपल्या सर्वांना माहिती आहे ज्यावेळेस विलास दयासागर सेटे यांचं नाव पुढं आलं त्यावेळेसपासून सगळ्या बाकीच्या पक्षाला या ठिकाणी घरघर लागलेले आणि आता तर आतापर्यंत आम्हाला असं वाटत होतं की त्यांचं नाव काहीतरी पुढं येईल आणि मग आपलं नाव या ठिकाणी आपण उमेदवार जाहीर करावा पण ते सगळे घाबरलेल्या अवस्थेमध्ये या ठिकाणी आहेत जर अशी परिस्थिती आहे एकीकडे म्हणतात आमचा देशात नंबर एकचा पक्ष आज काय परिस्थिती अहमदपूरमध्ये त्या पक्षाची झाली हे आपल्याला सर्व सर्वांना माहीत आहे महाराष्ट्राचे स्टार प्रचारक आपले सहकार मंत्री अहमदपूरच्या बाहेर त्यांचा स्टार कुठं बाहेर दिसतच नाही ही परिस्थिती आजच या ठिकाणी झाली आहे आतापर्यंत आमचा उमेदवार या ठिकाणी रिंगणामध्ये नव्हता महाविकास आघाडी आम्ही आणखी एकत्रित पहिल्यापासूनच आम्ही एकत्रित या ठिकाणी आहोत आमच्यामध्ये कुठंच या ठिकाणी की तू परंतु आमचे बालाजी भाऊ असतील चंद्रकांतरावजी मध्ये असतील सगळे आमचे सगळी मंडळी या ठिकाणी एका जीवानं एका दिलानं आम्ही या ठिकाणी निवडणुकीमध्ये सामोर जाणार आहेत लोकांनी आम्हाला सहकार्य करावं अशी या ठिकाणी मी अपेक्षा करणार आहे त्यांच्या आधारावर आता नगरपालिकेमध्ये आताच नाही तर मागच्या वेळेस पासून आपल्याला माहिती आहे नगर की नगरपालिकेची इमारत असेल अहमदपूरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल हे जे काही या ठिकाणी नगरपालिकेच्या अनुषंगाने कामं झालेली आहेत ते मला वाटतंय की सगळ्या कामाच्या वेळेस आपल्याला सगळ्याला माहिती आहेत की आमच्याच माध्यमातून या ठिकाणी कामं झालेली आहेत आता जे या ठिकाणी सांगते की आम्ही नगरपालिकेचा विकास करू त्यांनी काहीतरी मॉडेल समोर आणलं पाहिजेत नगरपालिकेचा विकास म्हणजे आता अहमदपूरमध्ये मागच्या काळात एक महिन्याला पंधरा दिवसाला पाणी मिळत होतं काही अधिकारी आपण या ठिकाणी सक्षम आणले आणि त्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून दोन दिवसाला पाणी या ठिकाणी येत होतं त्या अधिकाऱ्याला पळवण्याचं किंवा त्या अधिक चांगलं काम करणाऱ्या माणसामध्ये कसं या ठिकाणी अडचण आणता येईल या दृष्टिकोनातून काम करणारे आज मध्ये काही रस्ते आपल्याला झालेले पाहायला मिळतील सहा महिने झाले नाहीत आणखी रस्ता करून तर ते रस्ता दिसत नाही आज आपल्या मी मला वाटतं आता फॉर्म भरल्याच्या नंतर हे सगळं अहमदपूरचा विकास आपल्याला घेऊनच या ठिकाणी दाखवणार आहे आणि आम्ही भविष्यामध्ये मध्ये काय करणार आहेत जिल्हा परिषदच्या शाळा असतील या ठिकाणी ओपन मध्ये असलेली या ठिकाणी ओपन पेस असेल या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीचं आपण डेव्हलपमेंट या अहमदपूरचं करणार आहेत हे सगळं मॉडेल आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहेत माझी या ठिकाणी जनतेला अहमदपूरच्या विनंती आहे की कुठल्याही या ठिकाणी आमिषाला बळी न पडता एक विकास आणि विकास डोळ्यासमोर जर ठेवून आपण या ठिकाणी काम केलं तर मला वाटतं की अहमदपूर निश्चित या ठिकाणी आपल्याला बदललेल्या स्वरूपामध्ये या ठिकाणी पाहायला मिळेल यावं नाही आपल्या जिल्ह्यामध्ये तर आम्ही निश्चितपणानं या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणूनच या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत कारण आपल्याला सगळ्यालाच या ठिकाणी ज्ञात आहे की विरोधकाला कमजोर समजण्याचं काही कारण आहे आणि ते लोकांमध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी वातावरण या ठिकाणी तयार करते साम दाम दंड भेद लोकांना कसं दिशाभूल करते एकमेका मतदानाला या ठिकाणी आपले जे आज भारतीय जनता पक्ष नको बनणारे जे काही या ठिकाणी मतदार आहेत त्या मतदारामध्ये फूट पडणार नाही याची काळजी आम्ही भविष्यातल्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी घेणार आणि आज जर परिस्थिती बघितली अहमदपूर शहराची तर अहमदपूर शहराची मुख्यालय असलेले एक नगर परिषद कार्यालय जे आहे शॉपिंग कॉम्प्लेक्स मधून चालत आहे मागच्या तीन वर्षापासून पर्ष। इमारतीत बसायला जाणार आहेत ते शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या दुकानात बसून अहमदपूरच्या विकास नाही हे तर माहिती आहे आता मला वाटतं इमारतीचं काम पूर्ण होत आलेलं आहे आणि वाट बघत होते की ज्या दिवशी नगराध्यक्ष होतील त्यावेळेस या ठिकाणी इमारत डोले या ठिकाणी झालेली दिसेल आणि तुम्हाला जे अपेक्षित आहे त्याच पद्धतीचा नुसती इमारत चांगली असून चालत नाही त्या इमारतीमध्ये बसणारा माणूस तेवढा तिथं सुद्धा तेवढा स्वच्छ प्रमाणिक आणि लोकांची सेवा करणारा असला पाहिजेत आणि तो मनुष्य म्हणजे